हाय गाईज, आज मला सुट्टी होती, तर मला आलता जाम कंटाळा. कंटाळा आला तर बोललो काय करू. सकाळपासून मी केला टाइमपास भरपूर. तर आता 2 वाजलेत, 2 वाजलेत तर मला काहीच भेटत नाही टाइमपास करायला. तर आज बोललो सुट्टी आहे, शुक्रवार आणि शुक्रवारचा बाजार पण आहे. तर माझं असं म्हणणं घ्यायचा तर काही नाही, पण जाऊन द्यावा. तर मी पण जातो आणि तुम्ही पण व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, कारण की बाजारचा बघा नका माणसा बघू, बाजार किती मोठा आहे काय आहे आणि हा शुक्रवारच्या बाजारात काय काय भेटतं तर तुम्ही बघा. तर गाईज आपण निघालेलो आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला शुक्रवारचा बाजार दाखवतोय.
ऐ मेरे हमसफर.
तर बाय the way guys, मी गावाच्या बाहेर निघालेलो आहे ना, माझ्या जोडीला कोण नाही आहे, मी एकटाच आहे. आणि जिथं जातो तिथं मी एकटाच असतो, मला जोड नसतो कोण, कारण की जे ते जातात मित्र वगैरे ते कामाला, मला काम वगैरे नाही ना. कुठं काम असलं तर गाईज खरंच मला सांगा, फुकटचं होते पेट्रोल संपवतो मी, बाकी काय नाही. तर गाईज मी आहे आज रस्त्यावरती आणि रस्त्यावरती या गावामध्ये आलो. या गाव नुसतं हलत होता हो, तुम्हाला दिसतोय ना किती हलतोय गाव. आता गाव हलतोय का रस्ता हलतोय का गाडी हलते मला तर समजत नाही का हलतंय, पण एवढा हलताना मला दिसतंय. मग तुम्ही एक गाईज मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा नक्की का हलतंय, गाव हलतंय की का हलतंय. तर मला तर वाटतं माझा कॅमेरामॅनच हलतोय, तर त्यात काही विषय नाही गाईज.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड.
गाईज तुम्हाला वाटलं असेल एवढा गर्दी काय आहे, तर इथं अशी मंगल कार्यालय हॉल म्हणून आहे. तर कोणाला लग्नाला हॉल वगैरे बुक करायचा असेल तर मारकवाडीला हॉल आहे, कर्जत मारकडवाडी मंगल कार्यालय, खूप सुंदर असा हॉल आहे. आता मी तुम्हाला दाखवू शकत नाही, हा. आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण की मला जायचे शुक्रवारच्या बाजाराला, लवकर घरी पण यायचे, थोडं काम आहे त्यामुळे. गाडीचं पेट्रोल संपलं आता, संपला असेलच, कारण की मी काल पेट्रोल कमी टाकलेला काहीच, जाण्यापुरतीच घरी पेट्रोल टाकलेला. तर आता पेट्रोल संपला तर फुकाट आसमान होईल. गाईज आपल्याला दोन साईडला पंप आहेत, पेट्रोल पंप. हे बघा इकडे पण पंप आहे, पेट्रोल पंप.
आणि या साईडला पण पंप आहे आणि गाईज या साईडला पण पंप आहे, पण आपल्याला गाईज या साईडला जायचं आहे या पंपावर, कारण की गाईज त्या पंपाचा थोडा मला हे वाटतं.
मेरे हमसफर.
तर गाईज, ही एंट्री आहे शुक्रवार या बाजाराची. आपण आलेलो आहे, तर आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर खूप गर्दी दिसते आणि खूप लोक दुकानं घेऊन बसले आहेत आणि खूप स्वस्त स्वस्त होलसेलमध्ये शुक्रवारचा बाजार आहे. आता समोर तुम्हाला सेल्फी स्टिक वगैरे, ग्लास वगैरे बसून भेटते. तर तुम्ही इथे मी पण घेतले आहे, 30 रुपये, 20 रुपयेमध्ये मिळतात आणि तुम्ही पण घ्या, तुम्ही जाऊन या शुक्रवारच्या बाजारामध्ये. आणि असे भांडी वगैरे खूप स्वस्त दरामध्ये मिळतात आणि तुम्हाला दिसतच असेल गर्दी किती आहे. भाजी वगैरे सर्व मिळतात, भाजी तसे कपडे, अजून बऱ्याच अशा वस्तू आहेत का त्या आपल्या लोकांना लागणाऱ्या वस्तू आहेत, त्या सर्व शुक्रवार या बाजारामध्ये विकतात आणि खूप स्वस्त आणि कमी मध्ये मिळतात. आपल्या लोकांना खूप स्वस्तामध्ये मिळतात, कारण की शुक्रवारचा बाजार असं आहे कर्जतमध्ये की खूप मोठा आहे आणि होलसेल या दरामध्ये आहे. तर तुम्ही पण दुपारी आलो, सकाळी आणि संध्याकाळी नाही आलो, खूप गर्दी तुम्हाला बघायला भेटली असती, कारण की दुपारच्या वेळेला लोक जातात जेवायला, म्हणून गर्दी नाही आहे एवढी. हे आमचे कुंभार समाजाचे अध्यक्ष, हे म्हणजे स्वतःच्या मेहनतीवर काहीतरी धंदा केलाय, तर आपल्याला असं चांगलं वाटतंय. मी असाच तुमची एक मुलाखत घ्यायला लांबून आलोय, तर तुम्ही धंदा केला तर आम्हाला लय बरं वाटला.
बाजार मला दे जोरे लो, इसकट पोलका घे जो, मला घे जोरे जोडीदार, इसकट पोलका घे जोरे लो.
खानवेलला तुला नेईन, पाहिजे त्या घेन देईन, बाजारात तुला नेईन, पाहिजे त्या घेन देईन. अगं ए पोरी, तू येशील का खानवेलला माझे हरी? अगं ए पोरी, तू येशील का बाजारी माझे हरी?
खानवेल मला नेजो, मला नेजो रे जोडीदार, खानवेल बाजार मला नेजो रे लो. लाल लाल सुडका घेजो, मला घेजो रे जोडीदार, लाल लाल सुडका घेजो रे लो.
भिवंडीला तुला नेईन, पाहिजे त्या घेन देईन, बाजारात तुला नेईन, पाहिजे त्या घेन देईन. अगं ए पोरी, तू येशील का भिवंडीला माझे हारी? अगं ए पोरी, तू येशील का बाजारी माझे हारी?
भिवंडी बाजार मला नेजो, मला नेजो रे जोडीदार, भिवंडी बाजार मला नेजो रे लो. जीन्स पॅन्ट शर्ट घेजो, मला घेजो रे जोडीदार, जीन्स पॅन्ट शर्ट घेजो रे लो. मनोर बाजार मला नेजो, मला नेजो रे.
भिवंडीला तुला नेईन, पाहिजे त्या घेन देईन, बाजारात तुला नेईन, पाहिजे त्या घेन देईन. अगं ए पोरी, तू येशील का भिवंडीला माझे हारी? अगं ए पोरी, तू येशील का बाजारी माझे हारी?
भिवंडी बाजार मला नेजो, मला नेजो रे जोडीदार, भिवंडी बाजार मला नेजो रे लो. जीन्स पॅन्ट शर्ट घेजो, मला घेजो रे जोडीदार, जीन्स पॅन्ट शर्ट घेजो रे लो. मनोर बाजार मला नेजो, मला नेजो रे.
तर गाईज, आपल्याला कशी वाटली व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ जर का आवडली असेल तर लाईक, फॉलो, कमेंट आणि ते काय बोलस, काय ते रे, काय बाबा, सबस्क्राईब का काय, सबस्क्राईब पपराईट, ते सबस्क्राईब पण करून टाका एक, कारण की अशाच व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटतील. Bye guys.